आबा कांबळे खून प्रकरणी आरोपी गामा पैलवानचा वैद्यकीय अहवाल न्यायालयासमोर न आल्यानं सुनावणीची पुढील तारीख 9 जानेवारी रोजी ठेवण्यात आली आहे.
आबा कांबळे खून प्रकरणी सुरेश शिंदे उर्फ गामा पैलवान यांच्या जामीन अर्जाची सुनावणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश DK Anbhule यांच्या न्यायालयात सुरू आहे. या जामिनासाठी प्राथमिक सुनावणीवेळी आरोपी गामा पैलवान हे वयोवृद्ध आहेत, त्यांना अनेक व्याधी आहेत, त्यामुळं त्यांना जामिनावर मुक्त करावं असा युक्तिवाद ॲडव्होकेट जयदीप माने यांनी न्यायाधीशांसमोर केला होता. गामा पैलवान यांची वैद्यकीय तपासणी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली होती. त्या अनुषंगानं वैद्यकीय अहवाल न्यायालयासमोर सादर करावा असे आदेश न्यायाधीशांनी दिले होते. त्याप्रमाणे गामा पैलवान यांचा वैद्यकीय अहवाल न्यायालयासमोर न आल्यामुळं पुढील सुनावणीची तारीख 9 जानेवारी रोजी आहे, अशी माहिती ॲडव्होकेट जयदीप माने यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
सुरेश शिंदे उर्फ गामा पैलवान यांच्या जामीन अर्जाची सुनावणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री DK Anbule साहेब यांच्या न्यायालयात सुरू आहे. या जामीन अर्जाच्या प्राथमिक सुनावणीवेळी आम्ही आरोपी गामा पैलवान हे वयोवृद्ध आहेत आणि त्यांना अनेक व्याधी आहेत, त्यामुळे त्यांना जामिनावर मुक्त करावे असा आम्ही युक्तिवाद केला होता आणि त्याप्रमाणे न्यायाधीशांनी आरोपी गामा पैलवान यांची वैद्यकीय तपासणी व्हावी आणि त्याचा अहवाल रिपोर्ट हा न्यायालयात सादर करावे असे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे ह्या प्रकरणी आरोपी गामा पैलवान यांची वैद्यकीय तपासणी ही गव्हर्नमेंट CPR hospital Kolhapur येथे चालू आहे आणि अद्याप गव्हर्नमेंट CPR hospital Kolhapur यांचा अहवाल मेडिकल त्यांच्या तब्येतीबाबतचा अहवाल अद्याप न्यायालयात हजर करण्यात आलेला नाही किंवा देण्यात आलेला नाही आणि या रिपोर्टसाठी आता पुढील 9 तारीख देण्यात आलेली आहे.